दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. लोकसभा निवडणुकांचे निकालाला 20 दिवस बाकी आहेत. मात्र मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचे विजयाचे बॅनर समर्थकांनी लावलेले आहेत. मावळ लोकसभेसाठी सोमवारी दिनांक 13 मे रोजी मतदान झाले. लोकसभा निवडणुकींचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. त्यापूर्वीच मावळ विधानसभा क्षेत्रात येत असलेल्या देऊळगाव माळीनगर परिसरात संजोग वाघेरे पाटील यांच्या समर्थकांनी खासदार असा उल्लेख असलेले बॅनर लावलेत. खासदार आमच्या जनतेचा देहूनगरीत मतदारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या जीवावरती विजय निश्चित, घासून नाही ठासून हाणली. माननीय श्री संजोगजी भिकू वाघेरे यांचा प्रचंड बहुमतांनी खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा मजकूर असलेले बॅनर लावण्यात आले. मावळ लोकसभा मतदारसंघात 54.87% इतकं मतदान झालंय. मागील निवडणुकीच्या तुलनेतही टक्केवारी कमी आहे, तरीही कार्यकर्त्यांमध्ये उत्साह कायम असल्याचं बॅनरच्या माध्यमातून दिसतंय. निवडणूक आयोगानं बूथ निहाय मतदान आकडेवारी बुधवारी जाहीर केली आहे. त्यानंतर कार्यकर्त्यांनी अंदाज लावत वाघेरे यांना 1,70,000चं मताधिक्य मिळणार असल्याचा दावा सोशल मीडियावर केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.